क्रीडाई कोल्हापूर तर्फे पश्चिम महाराष्ट्रातील भव्य वास्तू व बांधकामविषयक प्रदर्शन दालन 2024चे आयोजन महासैनिक दरबार हॉलच्या मैदानावर दिनांक 9 ते 12 फेब्रुवारी 2024च्या दरम्यान आयोजित केले आहे. दालन 2024च्या माहितीपत्रकाचे प्रकाशन kolhapur महानगरपालिका प्रशासक के मंजूलक्ष्मी यांच्या व जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या शुभ हस्ते व हरीश धार्मिक, उपविभागीय अधिकारी kolhapur यांच्या प्रमुख उपस्थितीत रेसिडन्सी क्लब, ताराबाई पार्क, kolhapur येथे संपन्न झाला. क्रीडाईचे कोल्हापूरचे अध्यक्ष के. पी. खोत यांनी आपल्या प्रास्ताविकात बोलताना संघटनेच्या 35 वर्षाच्या कारकिर्दीचा आढावा घेत क्रीडाईने बांधकाम व्यावसायिकांचे हित जोपासण्याबरोबर शहराच्या विकासात केलेल्या भरीव कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी बोलताना दालन 2024चे चेअरमन चेतन वसा म्हणाले,
दालन 2024 आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये 9, 10, 11, 12 ह्या तारखेला, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार हे 4 दिवस हे भव्य दालन आम्ही भरवतो. 3.5 एकरच्या जागेमध्ये महासैनिक दरबार हॉलच्या ग्राउंडवर 3.5 एकरचा पॅन्डल तयार करून त्याच्यामध्ये साधारण 200 स्टॉल्स, त्याच्यात 100 स्टॉल्स बिल्डर लोकांचे आणि 100 स्टॉल्स बिल्डिंग मटेरियलचे प्लस फायनान्सचे, असं हे भव्य दालन आम्ही आयोजित करत आहोत. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की ह्या दालनला भेट देऊन स्वतःच्या जर घराची त्यांना आवश्यकता असेल तर ते घर तिथं बुक करावे. स्वतः जर घर बांधत असतील तर त्याच्यासाठी बिल्डिंग मटेरियल तिथं आपल्याला पाहायला मिळेल आणि फायनान्स जर हवा असेल तर फायनान्स पण मिळेल. त्यामुळं 9, 10, 11, 12 हे 4 दिवस आपण दालनला भेट देऊन अवश्य तिथं आपली जी जरुरी आहे ती पूर्ण करून घ्यावी ही विनंती.
यावेळी या कार्यक्रमास क्रीडाई कोल्हापूरचे अध्यक्ष के. पी. खोत, उपाध्यक्ष सचिन ओसवाल, व्हाईस चेअरमन प्रमोद सावंत, उपाध्यक्ष गौतम परमार, सचिव संदीप मिरजकर, खजानीस अजय डोईजड, समन्वयक अतुल पवार, सचिव गणेश सावंत, सहसचिव संग्राम दळवी, खजानीस श्रीधर कुलकर्णी, सहखजानीस उदय निचिते तसेच कोल्हापूरचे पदाधिकारी व क्रीडाई kolhapur सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी असित बनगे, kolhapur.